करतात, सर्वोत्तम कामगिरीच्या आधारावर देशाचं नावही उंचावतात. असं असताना क्रीडा खातं कायमच त्यांच्याकडे दुर्लक्ष करत आलंय. खेळाडूंची ही हेळसांड थांबणार केव्हा, असा प्रश्न अनघा घैसास यांनी उपस्थित करत सरकारच्या क्रीडा धोरणावर टीका केली. मुंबईत नेमबाज tejaswini sawant आणि दोंदे यांचा सत्कार करण्यात आला, त्यावेळी त्या बोलत होत्या. दरम्यान मला हा विषय काही माहीत नव्हता, त्या गृहिणी अचानक व्यासपीठाचा ताबा घेऊन बोलायला लागल्या. त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय.
50 मुलं, आमच्याकडे 50 मुलांचं बजेट आहे म्युनिकला पाठवायला, तुम्ही 50 मुलांची लिस्ट पाठवू शकता असं सांगितलं. त्याप्रमाणे नॅशनल रायफल असोसिएशननी 49 मुलांची लिस्ट सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवली. पण त्याच्यानंतर काही दिवसानंतर त्यांनी काय विचार केला मला माहिती नाही, पण त्यातली 15 मुलांची लिस्ट अचानक कमी केली. 3 दिवस आधी, म्हणजे माझा मुलगा 8 दिवस त्याचा कोच सुभाष राणा, जसपाल राणाचा भाऊ, हा डेडिकेशननी कोचिंग करतोय त्याला. तर आम्हाला अपेक्षा होती की असं काहीतरी होणार, कारण तो म्हणतो हे पहिलं वर्ष नाही आहे, हे दरवर्षी होत आहे, दरवर्षी आपले खेळाडू हे भोगत आहेत.
त्या कोण ग्रस्त होते, म्हणजे गृहिणी होत्या याची मला काही माहीत नाही आहे. आणि असं अचानक म्हणजे कुठल्याही व्यासपीठात ताबा घेणं असं उचित नाही. पण काय असेल ते ऐकून घेऊ त्यांचं काय म्हणणं, काय विषय नाही. पण प्रसंग जो आहे तो सत्काराचा आहे. tejaswini sawant आणि श्री दोंदे यांनी जो विश्व रेकॉर्ड क्रिएट केलेला आहे त्या दोघांचे अभिनंदन करण्याचा हा क्षण आहे आणि महाराष्ट्र राज्याला अतिशय अभिमान आहे.